Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live.
आपण पाहत आहात press media live.
शिक्षणाचे माहेरघर गुन्हेगारीचा विस्तार वाढत आहे. गुन्हेगारीचं तळ म्हणून पुण्याची नवी ओळख निर्माण होत आहे. शिक्षणाचे माहेरघर आणि सुसंस्कृत आणि शांतताप्रिय शहर म्हणून ओळख असलेले पुणे शहर गेल्या काही वर्षात गुन्हेगारांचं ठाणं बनलंय का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. गेल्या काही वर्षात ज्या पद्धतीने पुण्याचा विस्तार वाढत आहे, त्याच्या कैकपटीने पुण्यामध्ये गुन्हेगारीचा विस्तार वाढताना पाहायला मिळत आहे. खून, जबरी, चोरी, मारहाण, खंडणीखोरी बरोबरच सायबर गुन्हेगारी आणि विनयभंग, बलात्काराच्या घटना वाढल्या आहेत. या सगळ्या घटनांमुळे शांतताप्रिय सुसंस्कृत पुण्याची ओळख पुसली जात असून गुन्हेगारीचं तळ म्हणून पुण्याची नवी ओळख निर्माण होत आहे का, अशी शंका पुणेकरांकडून व्यक्त केली जात आहे. दिवसाढवळ्या खून, छेडछाड, अत्याचार, मारहाण, तोडफोड, चोरी, विनयभंग, सायबर क्राईम यांसारख्या वाढत्या गुन्हेगारीच्या घटनांनी महिला सुरक्षिततेसह पुण्यातील कायदा सुव्यवस्थेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. अमितेश कुमार यांनी पुणे शहर पोलीस आयुक्तपदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर पुण्यातील गुन्हेगारी टोळ्यांतील सराईत गुंडांची परेड घेतली होती. ड्रग्ज माफियांवर छापेमारी करून कोट्यवधींचे ड्रग्ज जप्त केले. कॉम्बिंग ऑपरेशन, नाकाबंदी करून सराईतांवर धडक कारवाई केली. अनेकांवर मोका देखील दाखल केला. तसेच सोशल मीडियावर चमकोगिरी करणाऱ्या गुंडांना दमही भरला होता. मात्र सध्याची परिस्थिती पाहता त्याचा फारसा काही परिणाम झाला आहे का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. पुण्यातील राजकारण अनेक दशकांपासून बदलत गेले असले तरी काही प्रमुख वैशिष्ट्ये नेहमीच चर्चेत राहिली आहेत. अलीकडच्या काळात शहराच्या राजकारणात अनेक बदल दिसून आले आहेत, विशेषतः नेत्यांच्या बदलत्या भूमिका आणि राजकीय पक्षांमधील घडामोडींमुळे. पुण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप यांच्यात नेहमीच मोठी स्पर्धा दिसून येते. यात राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार आणि भाजप नेते गिरीश बापट यांसारख्या नेत्यांचा प्रभाव होता. सध्याच्या परिस्थितीत राजकीय समीकरणे बदलली आहेत, ज्यात अजित पवार यांच्या भूमिकेने वेगळा ठसा उमटत आहे. माजी खासदार सुरेश कलमाडी यांच्यानंतर पुण्यातील नेतृत्वात मोठे बदल झाले. भाजप नेते गिरीश बापट यांच्या निधनानंतर भाजपलाही नव्या नेतृत्वाची गरज भासली. पुणे महापालिकेच्या निवडणुकांमध्ये सत्ताधारी आणि विरोधी पक्षांमध्ये नेहमीच जोरदार चुरस असते. निवडणुकांच्या वेळी अनेकदा राजकीय गटबाजी आणि पक्षांतर्गत मतभेद समोर येतात.
पुणे हे शिक्षणाचे माहेरघर म्हणून ओळख आहे. शैक्षणिक क्षेत्रातील अनियमिततेमुळे शुल्कवाढ, विद्यार्थ्यांच्या प्रवेशातील गेल्या पाच वर्षातील घसरण, आर्थिक गैरप्रकार, अंतर्गत राजकारण यामुळे विद्यार्थी, पालक, विद्यार्थी संघटना यांना नाईलाजाने आक्रमक भूमिका घ्याव्या लागल्या. अशा इतर बाबींचाही फटका काही नामांकित शैक्षणिक संस्था आणि राज्य विद्यापीठे यांच्या आंतरराष्ट्रीय रँकिंगवर झाला. या संस्थांची आंतरराष्ट्रीय स्तरावर पिछेहाट झाली. जागतिकीकरणाच्या प्रक्रियेमध्ये परदेशी विद्यापीठांनी भारतात शैक्षणिक संस्था स्थापन केल्या आहेत. भविष्यात त्यांच्याशी स्पर्धा किंवा रँकिंग याचा विचार करण्याऐवजी आता अस्तित्व टिकवण्याची वेळ आली आहे.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.